एकच नंबर. तुम्ही जर कधी चिंचेची चटणी, बाराची चटणी जर खाल्ली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. एकच नंबर. आता मस्त चिंचेले बार आलाय झक्कासपैकी. आवडत असेल तर नक्की करून पहा. लय सुपर लागते बरं खायला. आणि जास्त खाऊ नका, जास्त खासान तर हागवण लागल्याशिवाय राहणार नाही. हा, आणि नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब बी करा. आम्हाला बी लय मेहनत घ्यायला लागते याच्यासाठी. ठीक आहे मग.